हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे komal Devmane या चॅनलवरती. सर्वप्रथम तुम्हाला हॅपी मकर संक्रांती. आज आहे भोगी. भोगीचा आज पहिला दिवस आहे. त्यासाठी मी माझ्या आजीची, म्हणजे माझी आजी जसं पूर्वी बनवायची तसं मी तुम्हाला एक भाजी बनवून दाखवत आहे. जसं आमच्या पद्धतीने बनते तशी मी भाजी बनवून दाखवत आहे. त्यासाठी मी सर्व भाज्या आणून त्यांना साफ करून चिरून वगैरे घेतले आहेत. सर्वप्रथम बटाट्याची साल काढून त्याच्या फोड्या करून तेलामध्ये भाजून परतून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजायचं नाही, 50% भाजेल इतकाच भाजून घ्यायचा आहे. साईडलाच मी शेवग्याच्या शेंगा गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून शिजायला ठेवल्या आहेत, त्यासुद्धा 50% भाजून घ्यायच्या, म्हणजे 50%च भाजून घ्यायच्या. साईडलाच मी बटाटा आहे तो भाजल्यानंतर मी त्याला काढून त्यामध्ये घेवडा टाकला आहे आणि घेवडासुद्धा थोडा परतून घ्यायचा आहे तेलावरती. आणि त्यानंतर मी त्यामध्ये हिरवा वाटाणा टाकला आणि जे काही आपले वाटाणे, घेवड्याच्या बिया वगैरे असतील ते सर्व त्यामध्ये टाकून मस्तपैकी असं एकदम म्हणजे परतून घ्यायचं की त्याची छान टेस्ट येईल आणि ते जास्त शिजलेही जाणार नाहीत, असंही भाजून घ्यायचं. खूप जास्त त्यांना भाजायचं नाही. ते सर्व जर भाजून झाले तर त्याला साईडला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे मी आणि त्यामध्ये जिरे टाकले आहेत. जिरे खूप छान फुलले तर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. मी इथे 2 कांदे घेतले आहेत. कोणाकोणाकडे तर कांदा वापरतच नाही. जर तुम्ही कांदा खात नसाल या दिवशी, भोगी दिवशी, तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कांदा स्किप करू शकता. त्यामध्येच मी शेंगदाणे टाकले आहेत आणि शेंगदाणे मी आधी भाजून घेतले आहेत, तरीसुद्धा थोडे तेलामध्ये परतून असं क्रिस्पीपणा येण्यासाठी मी त्या तेलात टाकले आहे. त्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे गाजर आणि कांदा खूप जास्त फ्लेमवरती भाजायचं नाही, खूप करपवायचं देखील नाही, फक्त गोल्डन कलर येईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर त्या कांदा जर गोल्डन कलर आला तर त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने भोगीची भाजी बनते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुमच्याकडे कांदा वापरतात का नाही वापरत ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो टाकले आहे. एक अर्धा चिरून टोमॅटो घेतला आहे, म्हणजे एक मोठा टोमॅटो असेल तर मी त्यातला अर्धा घेतला आहे, पण एक छोटा असेल तर तुम्ही पूर्ण देखील घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. एक टोमॅटो टाकून त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे किंचित, कारण की कांदा आणि टोमॅटो लवकर भाजला जाईल यासाठी मी थोडंसं त्यात मीठ टाकलं आहे. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी धने, थोडेसे धने, थोडेसे अर्धा चमचा म्हणजे धने, अर्धा चमचा तीळ, थोडेसे जिरे, 2-4 लसूणच्या पाकळ्या, अद्रक आणि 2-3 हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे सर्व ते मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून मी बारीक करून घेतलं आहे. कोणी कोणी खोबरं देखील वापरतं, पण मी आज वापरलं नाही आहे. त्यानंतर त्यामध्ये मी हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि धनेपूड किंवा आपला जो घरी घरगुती मसाला असतो ते देखील तुम्ही टाकू शकता, मी थोडासा टाकला आहे. त्यानंतर जे आपण भाज्या सगळ्या भाजून साईडला ठेवल्या होत्या त्या भाज्या घेऊन आपण यामध्ये सगळं टाकायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर जे शेवग्याच्या शेंगा शिजायला साईडला ठेवल्या होत्या त्या टाकायच्या आहे. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि तुम्हाला जितकं वाटेल तितकं तुम्ही ग्रेव्ही थिक किंवा पातळ ठेवू शकता. मी मीडियम ठेवली आहे. तुम्हाला ग्रेव्ही थिक लागते का म्हणजे थोडं पातळच लागतं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. त्यामध्ये नंतर मी मीठ टाकलं आहे चवीनुसार. आपण ज्या शेवग्याच्या शेंगा शिजायला ठेवल्या होत्या त्यात देखील मीठ टाकलं होतं आणि नंतरून जेव्हा कांदा आणि टॅमॅटो म्हणजे भाजत होता तेव्हाही आपण मीठ टाकलं आहे. म्हणून मीठ हे आपण थोडं म्हणजे थोडंच टाकायचं, नंतर टेस्ट करून कमी जास्त लागेल तेवढं आपण कमी जास्त करू शकतो. त्यामध्ये मस्तपैकी कोथिंबीर टाकायची आहे, खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे. नंतर मी पांढरे तीळ देखील टाकले आहे, कारण की ही भोगी स्पेशल भाजी आहे, मग तीळ तर त्यामध्ये लागतीलच. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा.